पण शेतकऱ्यावर लाठी चार्जणे शेतकऱ्याचा जीव जाणे हे काही मान्य नाही आहे काही विकास करत असताना काही जमिनी संपादन करावे लागतात शेवटी पुरंदरचं विमानतळ पश्चिम महाराष्ट्राचं पुण्याचं संपूर्ण इंटरनॅशनल लेवलचं पुणे हे निर्माण करणारं एक मोठं विकासाचं एक स्थान आहे आणि विमानतळ झालं पुणे पुरंदरचं ज्या पद्धतीचं डिझाईन केलं गेलं आहे पुरंदर विमानतळाचं ते डिझाईन जर तुम्ही बघाल तुमच्यासारखा सर्वसाधारण पत्रकार किंवा संपादकीय म्हणून ते झालंच पाहिजे आता यामध्ये जर काही प्रश्न असतील तर मी भूसंपादनाचा मंत्री आहे जर काही प्रश्न असतील त्यांनी मला सांगितलं आमचे जमिनीचे रेट कमी लागले आम्हाला जमिनीचे रेट वाढवून द्या किंवा अजून काही त्यांचे प्रश्न असतील त्यांच्या मुलांना येणाऱ्या विमानतळाच्या त्या ठिकाणी नोकरीचा काही संबंध असतील काही प्रश्न असतील त्यांनी माझ्यासमोर मांडले किंवा मुख्यमंत्र्यांसमोर मांडले किंवा अजित पवारांसमोर मांडले ते सुटू शकतात पण शेतकऱ्यावर लाठीचार्ज होणे शेतकऱ्याचा जीव जाणे हे काही मान्य नाही आहे जर त्यांचे काही प्रश्न असतील आणि माझ्या समोर असेल तर मी त्या ठिकाणी प्रश्न होण्याचा प्रयत्न करेल भूसंपादन मंत्री म्हणून मी प्रयत्न करेल आणि गरज पडली तर मुख्यमंत्र्यांकडे